INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक. 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड माजी ज्येष्ठ शिवसेना नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून हाऊसिंग बोर्ड येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोरील मैदानांतर्गत प्रभागातील लहान मुलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक व बालउद्यान उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. महाराष्ट्र बोर्ड माजी नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिक व बाल उद्यान उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळ्यासाठी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलांनी तथा प्रभागातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड माजी ज्येष्ठ शिवसेना नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून प्रभागातील लहान मुलांसाठी मोबाईल गेम तसेच सोशल मीडियाच्या व्यासंगापासून काही प्रमाणात मुक्ती मिळावी तथा मैदानी खेळाच्या माध्यमातून त्यांचे शारीरिक तथा बौद्धिक तसेच मानसिक विकास व्हावा, तसेच ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या समवयस्क इतर सवंगड्यांसह चार क्षण आनंदाचे तसेच विरंगुळ्याचे प्राप्त व्हावेत, याच महत्त्वपूर्ण उद्देशातून प्रजासत्ताक दिनानिमित्त जनसामान्यांना एक अनोखी देण्यात येणाऱ्या आगळ्या वेगळ्या भेटीअंतर्गत माजी शिवसेना ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोरील मैदानात सुंदर साजेसे तसेच सर्व सुखसोयी, सुखसुविधा तसेच अद्ययावत मैदानी खेळ अशा संपूर्ण अंतर्भाव असणारे ज्येष्ठ नागरिक तथा बालउद्यान उभारण्यात आले असून 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत प्रभागातील ज्येष्ठ नागरिक तथा लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी उभारलेल्या महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड माजी ज्येष्ठ शिवसेना नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या सदर ज्येष्ठ नागरिक तथा बालोद्यान उद्घाटन तथा लोकार्पण सोहळा ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष उपनाथ यांच्या हस्ते फीत कापत तसेच लहान मुलांच्या हस्ते फीत कापत मोठ्या जल्लोषात तसेच आनंदपूर्ण वातावरणात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड माजी ज्येष्ठ शिवसेना नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक तथा बालउद्यान उद्घाटन सोहळा तसेच लोकार्पण सोहळ्याला ज्येष्ठ नागरिक अशोक माफदी, रमाकांत गावडे, विश्वनाथ मोरे, गजानन गावडे तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक तथा युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी कार्यकर्त्या, पदाधिकारी, जनसामान्य तसेच प्रामुख्याने लहान मुलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी सुनीलभाई सोनी यांचे सदर ज्येष्ठ नागरिक तसेच बाल उद्यान उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष आभार मानले. तसेच संपूर्ण प्रभागाचंच नव्हे तर लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचाच सर्वांगीण विकासाच्या उपलब्धतेच्या माध्यमातून अहोरात्र कार्यशील असणाऱ्या दक्ष जाणता लोकप्रतिनिधी सुनीलभाई सोनी यांच्या पाठीशी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीअंतर्गत ठामपणे उभा राहण्याबाबतचा अविरत विश्वास सदर प्रसंगी सर्वच उपस्थित ज्येष्ठ नागरिक, जनसामान्यांनी व्यक्त केला. सदर ज्येष्ठ नागरिक तसेच बाल उद्यान उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक भाई सोनी यांनी सर्वांनाच प्रजासत्ताक दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच देशाची येणारी पुढची भावी पिढी मोबाईल तसेच सोशल मीडियाच्या व्यासंगापासून काही अंशी दूर राहावी, तसेच त्यांच्या मैदानी खेळाच्या सुरुची आवडीमुळे सदर लहान मुलांचा बौद्धिक, शारीरिक तसेच मानसिक असा सर्वांगीण विकास व्हावा तथा प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या हक्काचे चार क्षण विरंगुळ्याचे उपलब्ध व्हावेत, याच प्रमुख उद्देशातून सदर ज्येष्ठ नागरिक तथा बाल उद्यान उद्घाटन तथा लोकार्पण सोहळा संपन्न झाल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांना चॉकलेटचे देखील वाटप करण्यात आले. Bureau report, India Times News.
आज 26 जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जी लहान मुलं आहेत ती मोबाईलमध्ये अडकून पडतात व मोबाईलशिवाय ते बाहेर पडत नाही, म्हणून लहान मुलांसाठी काहीतरी करावा या डोक्यात कल्पना आल्यामुळे ह्या लहान मुलं व ज्येष्ठ नागरिक उद्यान आज उद्घाटन झालं आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने लहान मुलं खेळण्याचा लाभ घेतील आणि या विविध प्रकारच्या मोबाईलच्या संकटातून बाहेर पडतील आणि याच्यामधनं मुलांना समाधान भेटणार, त्या समाधानामध्ये मला सुद्धा समाधान भेटते आहे. प्रजासत्ताक दिन निमित्ताने पूर्ण अंबरनाथमध्ये अशा लहान मुलासाठी खेळण्यासाठी जागा नाही, ही कल्पना आमच्या डोक्यात आल्यानंतर या उद्यानाला आम्ही एक मोठा स्वरूप देऊन याच्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारचे झोके व विविध प्रकारचे खेळण्याचे साहित्य लावले आणि हे आज ह्या लहान मुलाचा खेळ बघून हे माझ्या मनाला समाधान वाटते.
आमच्या विभागाचे नगरसेवक श्री सुनीलभाई सोनी यांनी आमच्या ज्येष्ठ नागरिक महिला आणि पुरुष या गटासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी हे उद्यान, बाल उद्यान आणि ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा याची सोय केलेली आहे आणि हे बांधून दिल्यामुळे याचं आम्हाला खूप त्याची सोय झालेली आहे. तर आमची गैरसोय होती बसायची वगैरे, तर आम्हाला त्याच्यामुळे फार आधार मिळालेला आहे. आम्ही एक हक्काच्या जागेत येऊन बसू शकतो, तिथे संध्याकाळचा सकाळचा वेळ घालू शकतो आणि हे खूप चांगलं काम केल्यामुळे त्यांना त्यांचे आम्ही धन्यवाद म्हणतो आमच्या ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे.
आमच्या वॉर्ड क्रमांक 22चे नगरसेवक श्री सुनीलभाई सोनी यांनी आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी व लहान मुलांसाठी एक नागरिक कट्टा सुरू केलेला आहे. तिथे आम्ही सर्वजण त्याचा उपभोग घेऊ शकतो. तिकडे संध्याकाळी आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक तिथे बसू शकतो. लहान मुलं खेळण्यासाठी सगळी साधनं आहेत, ते लहान मुलं तिथे बसू शकतात आणि आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहे. म्हणजे आमच्या वॉर्डातले असेच सतत कामं होत राहो आणि आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांना सगळ्या सुविधा उपलब्ध हो ही विनंती.